ऊस दरासंदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्ह्यामध्ये अनेक वेळा आंदोलन केले. त्यानंतर कारखानदार आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांमध्ये झालेल्या बैठकीनंतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सत्तावीसशे चा दर देण्याची मागणी मान्य करण्यात आली होती. परंतु प्रत्यक्षामध्ये अनेक शेतकऱ्यांना सव्वीसशे रुपये दराने पैसे जमा करण्यात आले. आता राहिलेल्या शंभर रुपयाचा हप्ता जमा करण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक झाली असून शेतकऱ्याच्या खात्यावर लवकरात लवकर उर्वरित रक्कम जमा करावी, अन्यथा कारखानदाराच्या घरासमोर जाऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या संदर्भामध्ये जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलं असून कारखानदारांनी शेतकऱ्यांना सहकार्य करावे अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून करण्यात आली आहे.
दोन हजार तेवीस चोवीस मध्ये Parbhani तालुक्यात श्री लक्ष्मी नरसिंह शुगर कारखान्यानं सत्तावीसशे रुपये भाव डिक्लेअर केलेला होता. त्यानंतर सव्वीसशे रुपये फक्त देण्यात आलेला आहे. शंभर रुपये फक्त काहीच भागामध्ये शेतकऱ्यांना देण्यात आलेले आहेत. आज बाकीचे शेतकरी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना जिल्हाधिकारी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. दोन दिवसात उर्वरित राहिलेले शंभर रुपये जर कारखान्याने आमच्या आम्हाला दिले नाही तर प्रमोद जाधव यांच्या घरासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी बसतील, पैसे घेतल्याशिवाय उठणार नाहीत, एवढं मात्र यांनी ध्यानात ठेवावं आणि तात्काळ शेतकऱ्यांचे शंभर रुपये राहिलेले त्यांच्या खात्यावर वर्ग करावेत.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.